जातनिहाय जातीय गणना व्हावी या मागणीकरिता आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. आता भारतीय कम्युनिस्ट पक्षानं हे बरेच वर्षापासून ही मागणी शासनासमोर रेटून ठेवलेली होती,
वरून घ्यायचं, वरून या या मोबाईलमध्ये घेतो आणि आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचं.
परंतु याच्यामध्ये काही विचार झालेला नाही. आता व्हॉट्सअप आहे, व्हिडिओ आहे, यूट्यूब आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे की कशासाठी पाहिजे. पहिले भारतीय कम्युनिस्ट म्हणत होते कार्यकर्ते की शासनानं आमचा वाटा आम्हाला द्या, आम्ही जे कार्य करतो त्याचा वाटा आम्हाला द्या. यासाठी स आपले कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचे गीत गाजलेले आहेत, आमचा वाटा कुठं आहे, यासाठी बरेच वेळ झाला. म्हणून आता आपल्या या गोष्टीसाठीच या येणाऱ्या काळामध्ये जळते पेटते आंदोलन जातीय जनगणना करण्यासाठी करावे लागणार आहे. त्याच्यासाठी ही पूर्व तयारी आहे. याच्यापूर्वी आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जातीय अंत परिषद घेतलेली आहे की जातच नको. त्याच्यामध्ये बहुजन समाजाचे नेते मंडळी राहिलेले आहे. परंतु मुद्दा असा आहे की ही गोष्ट परिषद घेऊन चालणार नाही. याचा सततपणे आपल्यातच नाही तर इतर समाजामध्ये आपले जे सोबती आहे, आपले जे घरचे आहेत, आपल्या आजूबाजूचे आहे, आपल्या मोहल्ल्यातले आहे, आपल्या गावातले आहेत, त्या सर्वांना समजून सांगण्याचं कार्य हे तुमच्यावर आलेलं आहे. हे नाही केलं तर येणारा काळ फार भयंकर निर्माण होत चाललेला आहे. जातीवादाचे आठ डोम उचलून राहिलेले आहेत. यापूर्वी आमचे कम्युनिस्ट नेते बरेच सांगत होते की टाटा बिर्लाला कधी दोन दोन कोटी या देशामध्ये एक एक शहरामध्ये वाटप केले आणि सांगितलं चार गुंड्याला, चार गुंडे पकडले का अकोला जिल्ह्याचे आणि सांगितले की यांचा बेचिराख करा, तर जातीच्या नावानं ते बेचिराख करू शकतात. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. या परिस्थितीला वाचवण्यासाठी आणि आपण शांततेने जगण्यासाठी, आपले विचार लोकांसमोर मांडण्यासाठी आपण या कार्यामध्ये आपला सहभाग असणे आवश्यक आहे. जाती जे गण जनगणना जे होणार आहे, मग ते जनगणनामध्ये जेवढे आमचे आहे तेवढाच वाटा आम्हाला द्या, ही भूमिका त्याच्यातून येणार आहे. म्हणून या गोष्टीसाठी मी आजच्या या कार्यक्रमाचा उद्घाटनासाठी आलेलो आहो. फक्त जाताना मी आपल्याला एकच सांगेल, दोन नारे देणार आहोत. भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, भारतीय कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
आणि सर्वांना विनंती करतो की माझं भाषण संपलं, या ठिकाणी मी उद्घाटन केलेलं आहे. टा आशा टाळ्याच्या आशा टाळीच्या गजरात आपण या स्वागत उद्घाटन मान्य करावं.